काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलं होतं. अशातच आता महायुतीला पाठिंबा दिलेले बच्चू कडू यांनी सकाळीच शरद पवार यांची भेट घेतली आहे. बच्चू कडू यांनी शिवसेनेच्या बंडानंतर एकनाथ शिंदेंना पाठिंबा दर्शवला होता. मात्र तेव्हापासून सातत्याने बच्चू कडू यांनी भाजप दिलेलं आश्वासन पाळत नाही असं म्हणत त्यांच्यावर निशाणा साधलाय. अशातच त्यांनी शरद पवारांची घेतलेल्या भेटीमुळे बच्चू कडू महाविकास आघाडीत सामील होणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. तर बच्चू कडूंनी मात्र अजून देखील आम्ही सरकारला 1 सप्टेंबर पर्यंतचा वेळ दिलाय, त्यानंतर आम्ही पुढील निर्णय घेऊ असं वक्तव्य केलंय. कालच बच्चू कडूंनी सरकारचा भाग असून देखील सरकार विरोधातच आक्रोश मोर्चा काढला होता. दिव्यांग, शेतकरी, कामगारांच्या प्रश्नासाठी बच्चू कडूंनी हा मोर्चा काढला होता. तर दुसरीकडे संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना बच्चू कडू यांनी भर रस्त्यात एका अधिकाऱ्याच्या कानाखाली लगावली होती. सरकारकडून दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या इलेक्ट्रिक रिक्षाच्या दर्जावरून बच्चू कडू अधिकाऱ्यावर आक्रमक झाले होते. एकूणच बच्चू कडू लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सरकारचा भाग असून देखील सरकार विरोधातच काढलेला मोर्चा, सरकारला इशारा देत शरद पवारांची घेतलेली भेट यामुळे नेमकं बच्चू कडूंचं चाललंय काय असा प्रश्न निर्माण होतोय. पण खरंच बच्चू कडूंची ही धडपड नेमकी कशासाठी सुरू आहे? पराभवाच्या भीतीने बच्चू कडू मवियाकडे परतण्याची तयारी करतायत का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. बच्चू कडूंच्या शरद पवार भेटीमागे जी प्रमुख कारणं दिसतायत त्यातलं पहिलं कारण म्हणजे महायुतीवर दबाव निर्माण करणं. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दर्शवला होता. महाविकास आघाडीत असलेलं मंत्रिपद सोडून बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. पण महायुतीत आल्यानंतर बच्चू कडूंना महायुतीने ना मंत्रिपद दिलं ना योग्य तो सन्मान दिला. महायुती सरकार स्थापनेनंतर दोन्ही मंत्रिमंडळ विस्तारावेळी आपल्याला संधी दिली जाईल अशी अपेक्षा बच्चू कडूंना होती, पण दोन्ही वेळा त्यांचा हिरमोड झाला. त्यामुळे मविआ सरकारमध्ये असलेलं मंत्रिपद तर गेलंच, पण त्यांच्यावर गद्दाराचा टॅग देखील लागल्याने बच्चू कडू महायुतीत जाऊन बॅकफुटला गेल्याचं दिसलं. अशातच आता विधानसभा निवडणुकात तोंडावर आल्याने बच्चू कडूंना आता पुन्हा एकदा आपली ताकद दाखवण्याची संधी आहे. मात्र त्यासाठी बच्चू कडूंना त्यांचा स्वतःचा मतदारसंघ सेफ ठेवण्यासोबतच इतर काही मतदारसंघ देखील पदरात पाडून घ्यावे लागणार आहेत. मात्र आता लोकसभेत एकही जागा मिळालेली नसताना आणि त्यातही बच्चू कडूंनी लोकसभा निवडणुकीला महायुतीच्या विरोधात केलेला प्रचार यामुळे आता बच्चू कडूंना महायुती अपेक्षित जागा देईल का असा प्रश्न आहे. हेच ओळखून आता बच्चू कडू पुन्हा एकदा सक्रिय झाले असून एकतर महायुतीवर दबाव निर्माण करून किंवा महाविकास आघाडीसोबत जाऊन बच्चू कडूंना जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत. त्याचसाठी त्यांनी आजची शरद पवारांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीवर दबाव निर्माण करून बच्चू कडू महायुतीत जास्त जागांवर दावा करू शकतील आणि समजा महायुतीने त्यांना अपेक्षित जागा दिल्या नाहीच तर ते महाविकास आघाडीसोबत जाऊन जास्त जागा मागू शकतात. पवार भेटीमागे बच्चू कडूंचा दुसरा डाव आहे तो आपल्यावरील आरोप खोडून टाकण्याचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते पंतप्रधान यांच्या घरापर्यंत काढलेली आसूड यात्रा, सरकारी अधिकाऱ्याच्या कार्यालयात साप सोडून केलेलं आंदोलन, नागपुरात पाण्याच्या टाकीवर चढून केलेलं आंदोलन, सरकारी कार्यालयावर चढून केलेलं शोले स्टाईल आंदोलन, यामुळे आतापर्यंत बच्चू कडूंची इमेज ही शेतकरी, दिव्यांग यांच्यासाठी सरकार विरोधात आवाज उठवणारा नेता अशी होती. बच्चू कडू यांनी अपंगांसाठी केलेलं काम असेल किंवा शेतकऱ्यांसाठी केलेले आंदोलन, यामुळे त्यांची प्रतिमा दिव्यांग शेतकऱ्यांचा कैवारी अशी झाली होती. शेतकरी सर्वसामान्यांसाठी लढणारा, सरकारशी दोन हात करणारा नेता म्हणून ग्रामीण भागात त्यांचं वजन आहे. मात्र बच्चू कडू एकनाथ शिंदेसोबत महायुतीत सामील झाले आणि तेव्हापासून त्यांची ही इमेज सत्तेसाठी भूमिका बदलणारा नेता अशी झाली. शेतकरी वर्ग असेल किंवा एकूण त्यांना मानणारा जनसामान्य वर्ग हा बच्चू कडूंच्या विरोधात गेला. याच कारणाने बच्चू कडू आता आपली ही इमेज बदलण्यासाठी वारंवार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेताना दिसत आहेत. सरकार विरोधात आक्रोश मोर्चा पुकारणं, स्वामीनाथन आयोगाची मागणी करणं किंवा सरकारी अधिकाऱ्याला कानाखाली मारणं हे त्याचीच उदाहरणं असल्याचं बोलता येतंय. बच्चू कडूंच्या sharad pawar भेटीमागे असलेलं तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मतदारसंघ सेफ करणं. मागच्या सलग 3 टर्म पासून बच्चू कडू हे achalpur विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यामुळे यावेळी त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतोय. त्यातच बच्चू कडू यांनी महायुतीत असून देखील भाजप नेत्यांशी मात्र वैर घेतले. बच्चू कडू आणि राणा दाम्पत्य यांच्यात सातत्याने शाब्दिक चकमक होत असतात. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर या दोघांच्यातील वाद इतका विकोपाला गेला होता की स्वतः देवेंद्र फडणवीस यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली होती. बच्चू कडूंचा अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यास विरोध होता. बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या विरोधात काम करण्याचा इशारा देखील भाजपला दिला होता. मात्र तरी देखील भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्याने बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधात आपला उमेदवार निवडणुकीत उतरवला होता. या निवडणुकीत नवनीत राणा यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे आता राणा दाम्पत्य देखील विधानसभा निवडणुकीत बच्चू कडूंना पराभूत करण्यासाठी ताकद लावताना दिसणार आहे. भाजपकडून अचलपूरमधून अमरावती जिल्हा सरचिटणीस असलेले प्रवीण तायडे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे, नंदू वसंतकर तयारी करतायत. तर मागच्या वर्षी बच्चू कडू यांच्याकडून अचलपूरमधून पराभूत झालेले काँग्रेसचे बबलू उर्फ अनिरुद्ध देशमुख हे देखील मवियामधून तयारी करतायत. केवळ 8,000 मतांच्या फरकाने बबलू देशमुख यांचा इथून पराभव झाला होता. भाजप यांना सुद्धा पक्षात घेऊन तिकीट देऊ शकतोय. त्यामुळे महायुतीत या जागेवरून संघर्ष रंगू शकतोय. हेच ओळखून आता बच्चू कडू पुन्हा एकदा सक्रिय झाले असून आता एकतर महायुतीवर दबाव निर्माण करून किंवा महाविकास आघाडीसोबत जाऊन आपल्याला असलेला विरोध कमी करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतोय. त्यामुळेच आता शरद पवारांना भेटून सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी मोर्चा पुकारून बच्चू कडू आपला मतदारसंघ सेफ करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यानंतर चौथं कारण असू शकतं ते म्हणजे sharad pawar आणि शिंदे यांच्यातील दुवा बनण्याचा प्रयत्न. महायुतीत सामील झाल्यानंतर बच्चू कडू यांना वारंवार डावलण्यात आल्याने किंवा दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्याने बच्चू कडू आक्रमक झालेत. त्यामुळेच ते सातत्याने भाजप विरोधात वक्तव्य करताना दिसतात, राणा दाम्पत्याविरोधात भूमिका घेताना दिसतात. मात्र तसं असलं तरी आतापर्यंत बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाहीरपणे भूमिका घेतलेली नाहीये. मुळात एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवूनच बच्चू कडूंनी महाविकास आघाडीतील आपलं मंत्रिपद सोडून शिंदेंना साथ दिली होती. त्यामुळे बच्चू कडू यांचा एकनाथ शिंदेबाबत सॉफ्ट कॉर्नर असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर sharad pawar यांच्यासोबत देखील बच्चू कडू यांचे संबंध फारसे बिघडलेले नाहीयेत.
याच कारणाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यातील दुवा म्हणून बच्चू कडू काम करताना दिसत आहेत असं म्हणता येतंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मित्र पक्षांकडून काही वेगळी भूमिका घेतली जाऊ शकते अशी भीती शरद पवारांना आणि एकनाथ शिंदेंना देखील आहे. या दृष्टीने शिंदे आणि पवार यांच्या भेटीगाठी वाढल्याचं बोललं जातंय. अशातच बच्चू कडू या दोघांच्यातील दुवा म्हणून काम करतायत का अशी देखील चर्चा सध्या रंगलेली दिसते. त्यामुळे आता बच्चू कडूंच्या सध्याच्या भूमिकांवरून जरी बच्चू कडू नेमकं काय करू पाहतायत असा प्रश्न निर्माण होत असला तरी यामागे बच्चू कडूंची मोठी खेळी असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, बच्चू कडूंना या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा आपली ताकद सिद्ध करता येईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.